नमस्कार. उद्या सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यातील सर्व शेतकरी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना आवाहन करतो की नुकताच मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भागामध्ये पर्जन्यवृष्टी झाली, अतिवृष्टी झाली आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांची पिकं हातातोंडाशी आलेलं घास निघून गेला, प्रचंड नुकसान झालेलं आहे, पशुधन वाहून गेलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्र शासनानं ओला दुष्काळ जाहीर करावा, त्याचप्रमाणे हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीच्या सातबारा उतार्यावरती पोट खराबा अशी नोंद आहे, वर्ग 2च्या नोंदी आहे, त्या शेतकऱ्यांना देखील अनुदान देण्यात यावं, नुकसान भरपाई देण्यात यावी. शेतकऱ्यांच्या मध्ये कोणताही भेदभाव न करता सगळ्यांना नुकसान भरपाई द्यावी. त्याचप्रमाणे अनेक महिन्यांपासून काही पोट खराबाच्या नोंदी रद्द करण्यासाठी शेतकऱ्यांचे प्रकरणं दाखल आहेत, ते अद्याप होत नाही. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनानं 1 ऑगस्ट 2025 रोजी राहण्यासाठीची जी अतिक्रमण आहे, गावठाण असेल, गायरान असेल, शासकीय जमीन असेल, त्याच्यावरती अतिक्रमण ती नियमित करावा अशा पद्धतीचा शासन निर्णय असताना देखील तालुक्यामध्ये, दोन्ही तालुक्यामध्ये कुठलीही कारवाई प्रशासन करत नाही. आणि म्हणून याच्या निषेधार्थ ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना 50,000 हेक्टरी मदत मिळावी अशा पद्धतीच्या मागण्या घेऊन आम्ही उद्या सोमवार 13 ऑक्टोबर 2025 रोजी शेवगाव पाथर्डीचे आमदार मोनिकाताई राजळे यांच्या शेवगाव येथील जनसंपर्क कार्यालयावरती वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तिथं जाणार आहोत. महाराष्ट्र शासनाचा, फडणवीस सरकारचा, त्याचप्रमाणे काम चुकार प्रशासनाचा आम्ही जाहीर धिक्कार करणार आहोत, निदर्शने करणार आहोत. त्यामुळे शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यातील शेतकरी असतील, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते असतील, या सर्वांना मी नम्रपणे आवाहन करतो की आपण उद्याच्या या मोर्चाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे. सकाळी 10:30 वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा इथून या मोर्चाला सुरुवात होणार आहे. 10:30 वाजता आपण सर्वांनी उपस्थित राहून आपल्या शेतकऱ्यांसाठी, बळीराजासाठी आपण एक तास द्यावा अशा पद्धतीचं नम्र आवाहन या निमित्तानं मी करतो.